जुना बायपास मार्गावर असलेल्या MIDC T point येथे 8 ऑक्टोबर दुपारी 12 वाजताच्या दरम्यान ट्रक दुचाकीमध्ये भीषण अपघात घडलाय. या अपघातात दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झालाय, तर दुसरा गंभीर जखमी आहे. ट्रक क्रमांक MH 46 AF 0593 हा MIDC ते दस्तूरनगर मार्गाने येत होता, तर MH 27 CE 2618 दुचाकी ही गोपालनगरवरून MIDCकडे वळण घेताना MIDC T पॉईंटवर अपघात घडलाय. या घटनेची माहिती मिळताच राजापेठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलटसह पोलीस ताफा दाखल झालेत. यासोबतच वाहतूक पोलीस निरीक्षक रीता उईके तात्काळ दाखल झाल्यात. नागरिकांनी यावेळी मोठा जमाव केला होता. नागरिकांचा ट्रक चालकावर आक्रोश असताना ट्रक जाळण्याच्या बेतात होते. मात्र वेळीच रीता उईके यांनी मध्यस्थी करून मोठा अनर्थ टळला. यावेळी ट्रक आणि चालकाला राजापेठ पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दुचाकीवरील मृतक व त्यांचा मित्र दोन्ही धारणीचे असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.